आजरा शहरावर घोंगावतोय दंगलींचा धोका. आजऱ्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील हारुगडे यांचा सर्वपक्षीय बैठकीत इशारा. छोट्या मोठ्या घटना आणि सोशल मीडिया ऍक्टिव्हिटी कारणीभूत ठरू शकतात. आजरा शहरामध्ये सध्या अनेक छोट्या मोठ्या घटना घडत आहेत. याचं पर्यावसन आजरा शहराला पुन्हा एक वेळ दंगलीच्या खाईत लोटण्यात येऊ शकते, असा इशारा आजऱ्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील हारुगडे यांनी शहरवासियांना दिला. छोट्या मोठ्या वाटणाऱ्या कृतींमधून धार्मिक तेढ निर्माण होऊ शकते, याचं भान शहरवासियांनी ठेवायला हवं, अशी अपेक्षा श्री हारुगडे यांनी या निमित्तानं व्यक्त केली. शुक्रवारी एका व्यावसायिकाच्या बाबत घडलेल्या घटनेच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनानं आयोजित केलेल्या बैठकीत ते बोलत होते. हारुगडे म्हणाले, व्यापाऱ्यांकडून शहरामध्ये खंडणी, हप्ता वसुलीबाबत तातडीनं तक्रार करावी. शहरांमध्ये शांतता अबाधित राहील याची खबरदारी घेण्याची गरज आहे. आजरा शहराला दंगलीची पार्श्वभूमी आहे, त्यामुळे अशा स्थितीत पुन्हा त्याचे दूरगामी परिणाम शहरवासियांना भोगावे लागतील याचं भान ठेवण्याची गरजही आहे. धार्मिक तेढ निर्माण होईल असं कोणतंही वर्तन होणार नाही याची प्रत्येकानं काळजी घ्यावी, असं आवाहनही त्यांनी केलं. यावेळी पोलीस प्रशासनानं वेळीच तक्रारी द्या, व्यापारी वर्गानं चांगल्या दर्जाचे सीसीटीव्ही कॅमेरे बसवावेत, चुकीचे संदेश जाणार नाहीत याची काळजी घ्या, किरकोळ घटनांना धार्मिक रंग देऊ नका आदी सूचना केल्या. तर शहरवासियांच्या वतीनं तृतीयपंथीयांचा बंदोबस्त, तरुणांचे रात्रीचे क्रिकेट खेळणे बंद करणे, महिलांची छेडछाड आणि वाहतुकीची कोंडी कमी करण्यासाठी कार्यवाहीच्या विविध सूचना केल्या. व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष दिवाकर नलवडे, परशुराम बामणे, यशवंत इंजल, दयानंद भोपळे, सुशील लतीफ, शरीफ खेडेकर, सचिन इंदलकर, भास्कर बुरुड, संदीप पारळे आदींनी मतं व्यक्त केली. बैठकीला आप्पासाहेब तेरणी, अण्णा फडके, प्रथमेश काणेकर, विनय सबनीस, अभिषेक रोडगी, अभि गोवेकर, मुकुंद फडके, जयवंतराव केळकर, उमेश नेवगी, उमेश कुरुंदकर, वामन सामंत, गुरुप्रसाद टोपले, शंकर उर्फ भैया टोपले, गौतम भोसले, अनिल तराळ यांच्यासह शहरातील व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.